संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोटा येथे अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा अभिष्टचिंतन सोहळा व महिलांचा हळदी कुंकू समारंभ शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी सायंकाळी मोठ्या आनंदी व उत्साही वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मान्यवर पदाधिकारी व मोठा जनसमुदाय उपस्थित होता. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी मतदारसंघात करोडो करोडो रुपयांचा निधी देऊन विविध विकास कामांचा डोंगर उभा केला आहे. प्रत्येक गावात विकासांची गंगा घेऊन जाणारा आमदार असल्याने पठार भागातील नागरिकांच्या वतीने भव्यदिव्य अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तर पुष्पा लहामटे यांच्या उपस्थितीत पठार भागातील महिलांचा हळदी कुंकू समारंभ संपन्न झाला. यावेळी महिलांना वाण म्हणून घड्याळाचे वाटप करण्यात आले. तर प्रबोधनकार हबप निलेश महाराज कोरडे यांचे यावेळी व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. उपस्थित मान्यवरांनी आमदार लहामटेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत पुढील राजकीय कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या. तर यावेळी पठार भागातील सर्व गावचे सरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी, बचत गटाच्या महिलांसह अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. कानोसा न्यूज, घारगाव.
ते बोटा गावामध्ये पठारभागाच्या वतीने व अकोले विधानसभेच्या वतीने आपल्या सर्वांचे मित्र, लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण इथे जमला. या प्रसंगी आमचे जीवाभावाचे मित्र, पारनेर तालुक्याचे आमदार आणि ज्यांनी जनसामान्याची नाळ ओळखली असे असे निलेशजी लंके साहेब, आता त्यांचं आगमन झालं, मी त्यांचे पठारभागाच्या वतीने स्वागत करतो. त्याचप्रमाणे कारखान्याचे चेअरमन, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक गायकर साहेब, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष आमचे मित्र कपिलजी पवार, त्याचप्रमाणे बाळासाहेबजी ढोले, गणेशजी लेंडे, बोटागावचे सरपंच आमचे मित्र पांडुशेठ शेळके आणि सर्व सन्माननीय स्टेज. खरोखर आज पठार भागाच्या वतीने डॉक्टर साहेबांचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. खरा वाढदिवस उद्या आहे, पण आज रात्रीच आपण इथे बोटा गावामध्ये अतिशय जल्लोष वातावरणामध्ये आपण हा वाढदिवस साजरा करत आहोत. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने इथे समोर संपूर्ण गटातल्या, आमच्या बोटा गटातील महिला भगिनी बहुसंख्येने उपस्थित आहात. त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते, तरुण मित्र सुद्धा इथं खूप संख्येने उपस्थित आहात. डॉक्टर साहेबांनी आमदार झाल्यापासून खरोखर खूप चांगले काम आमच्या पठार भागामध्ये आणि अकोले विधानसभेमध्ये करण्याचा प्रयत्न केला. मागेल त्याला विकास काम देण्याचं काम साहेबांनी कायमच केलं. खरोखर साहेब जेव्हा माझ्याबरोबर साहेब जेव्हा माझ्या जिल्हा परिषदेमध्ये होते, जिल्हा परिषद मी सभापती कृषी आणि पशुसंवर्धन आणि माझ्या समितीमध्ये ते होते आणि त्यांची कामाची तळमळ, काम करण्याची तळमळ मी तेव्हापासून पाहिलेली आहे. आणि निलेश भाऊ, त्यांचं एक मी सांगतो, आम्ही पठार भागामध्ये किंवा बाकी सगळे कार्यक्रम करत असताना डॉक्टर साहेब प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहायचे, एकटेच राहायचे. डॉक्टर साहेब, साहेब तू लय फिरतो, ते त्यावेळेस सुद्धा म्हणायचे, आजीराव मला अकोले विधानसभाचा आमदार व्हायचा आहे आणि मी आमदार होणार आहे, असा त्यांचा आत्मविश्वास कायम असायचा. आणि भविष्यातले राजकारणी कपिल भाऊ खूप सारे बदलले, तुम्ही बघितले कोण पुढे गेलं आणि आपल्याला आमदार साहेबांचं काम करण्याची वेळ आली. राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेबांनी आम्हाला सांगितलं की डॉक्टर किरण लहामटे साहेबांचं आपल्या पठार भागामध्ये काम करायचं आहे आणि त्यांनी आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण मदतीने डॉक्टर साहेबांना आपण पठार भागाच्या वतीने खूप सारे मतं दिले. पठार भागामध्ये त्यावेळेस प्रचार सभेच्या माध्यमातून काम करत असताना, फिरत असताना ज्या ज्या गावात लोकांनी कामं मागितले, विकास कामं मागितले, तेथे आज या 4 वर्षामध्ये प्रत्येक गावामध्ये काम देण्याचा प्रयत्न डॉक्टर लहामटे साहेबांनी केलेला आहे. काम तर दिलंच, पण प्रत्येकाचा आमदार, प्रत्येकाच्या म्हणजे तालुक्याचा आमदार प्रत्येकाच्या दहाव्याला येतो, लग्नाला येतो, सुख दुःखात, वाढदिवसाला येतो. हे पहिल्यांदाच डॉक्टर लहामटे साहेबांनी दाखवून दिलं की आमदार हा सर्वसामान्यांमधलाच माणूस आहे, तळागाळातला माणूस आहे, तळागाळातला माणसासारखाच राहतो. हे डॉक्टर लहामटे साहेबांच्या रूपाने आपण बघितलेलं आहे. आज त्याचंच हे प्रतीक आहे की सर्व महिला तिथे उपस्थित आहे. डॉक्टर साहेबांना मी खरोखर आज वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि आमच्या महिला भगिनींना पण एक खरोखर आज खूप संख्येने आपण जर आला स्टेजवर सर्व आज आपले पुरुष आहे, खाली महिला आहेत. वाढदिवसाच्या निमित्ताने सांगतो की पुढच्या वेळेस सगळ्या महिला वर पाहिजे आणि आपण खाली पाहिजे, असं मी सांगू इच्छितो. आणि परत एकदा डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांना राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब, नाशिक शहराचे आमदार आमचे मित्र सतीश तांबे साहेब यांच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
खरं तर जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाते उद्धारी, अशा उपस्थित 40 गावच्या संपूर्ण सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि माझ्या समोर उपस्थित सर्व स्त्री शक्तीला प्रथमतः नमस्कार. आज ज्यांचा अभिष्टचिंतन सोहळा इथे संपन्न होतोय ते आमदार किरणजी लहामटे साहेब. खरं तर स्वराज्य व्हावं ही राजमाता जिजाऊंची इच्छा होती, परंतु त्या स्वराज्याचं सुराज्य घडावं ही शिवरायांची इच्छा होती आणि या तत्वाला अनुसरून ज्यांचं काम आहे असे या कार्यसम्राट आमदार किरणजी लहामटे साहेब. साहेबांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर ना कद से बडा ना पद से बडा, जो संकट में खडा वही सबसे बडा, असे आमदार आपल्या सर्वांनाच लाभले. खरं तर कोणीतरी माझ्या आधी भाषणामध्ये सांगितलं की साहेबांच्या मागे धनशक्ती नाही, असं कसं काय तुम्ही म्हणू शकता? या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं प्रतिनिधित्व साहेबांनी मान्य केलेलं आहे आणि ज्यांच्या हातात राज्याची तिजोरीच्या चाव्या आहेत, मला वाटतं त्याच्या मतदारसंघाला काही कमी पडणार नाही आणि याची खात्री आम्हाला सर्वांना आहे आणि आपल्या प्रत्येक गावाला करोडपती करण्याचं काम साहेबांनी त्याच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यामुळे असे सन्माननीय आमदार, आज त्यांचा खरं तर वाढदिवस. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलेलं आहे की स्त्री पुरुष ही दोन चाकं, स्त्री पुरुष ही दोन चाकं परस्पर पूरक ही निके आणि गाव सर्वार्थ ही, एक मिनिट पुन्हा सांगते, स्त्री पुरुष ही दोन चाके परस्पर पोषक होता निके, गाव नांदे स्वर्गीय सुखे तुकड्या म्हणे. याचा अर्थ असा की स्त्री पुरुष जिथे समान वागणूक जिथे मिळते तिथे कोणत्याही प्रकारचं दुःख नाही, तिथे समानता आहे. खरं तर आपल्याला संविधानाने अधिकार दिलेला आहे, आरक्षण दिलेलं आहे आणि खरं तर साहेबांनी स्वतःच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या सर्व स्त्री शक्तीचा सन्मान करण्याचं ठरवलं आणि म्हणून आपण उपस्थित स्त्री शक्तीच्या वतीने साहेबांना
तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला लाभलेला एक कोहिनूर हिरा असं संबोधन या आमदार साहेबांबद्दल मी करेन. ज्यावेळेस साहेब आम्ही इतर विधानसभा मतदारसंघातील आमदार पाहतो, त्यावेळेस एक गोष्ट आमच्या निदर्शनास येते की ती म्हणजे सामान्य माणूस आमदारापर्यंत पोहोचू शकत नाही. परंतु डॉक्टर साहेबांबद्दल सांगायचं झालं तर अगदी सामान्यातील सामान्य माणूस आमदार साहेबांना फोन करू शकतो. साहेब, मी देखील 3-4 आमदार साहेबांसोबत काम करतो. आमचे नेते अजयजी, मात्र बऱ्याच वेळा मी तुम्हाला कोणत्याही कामाबद्दल फोन केला तर परत तुम्ही फोन करता. सुमारे 3-3.5 कोटीचा निधी देण्याचं काम खऱ्या अर्थानं साहेबांनी केलं. साहेब, या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे नेते अजय भाऊ देखील या व्यासपीठावर आहेत की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहू, हा शब्द या वाढदिवसाच्या निमित्तानं देतोय. पुनश्च एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देत असताना आपणास उदंड निरोगी आयुष्य लाभो या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
निमित्ताने तुम्ही तर परमेश्वराला सांगतो बा, आमच्या मित्राला पुढल्या वेळेस लाल दिवाच द्यावा बा, कारण लाल दिवा दिल्यानंतर माझा फायदा आहे 100%. मी हात धरून सही घेऊ शकतो, तेवढा माझा अधिकारी आहे का नाही?
शेवट विद्यार्थ्याचा अधिकार असतो ना सरांवर. राजकारणात कोण किती मोठं यापेक्षा हे माहीत नाही, पण माझा शिक्षक हे मी जग जाहीर सांगू शकतो. त्यामुळे शिक्षका माझा अधिकार असणार. त्यामुळे मी परमेश्वराला, अगस्त्य ऋषीला प्रार्थना करतो की या आमच्या मित्राला या 2019ला तर काय जुळलं नाही, पण 24ला आमदार तर भरघोस मताने होणार आहे, पण मी खात्रीने सांगतो. पण आमदार झाल्यानंतर पहिल्या लाईनीत मागच्या वेळेस जरा हुकलं गणित, कोट शिवून आलता आमचा, पट्टी आलती. मी म्हणणार आमचा घरातला माणूस मंत्री होतो, पण ते काय कुठं जुळलं काय, नशिबाने जरा धोका दिला. पण आता नशीब आमचं धोका देणार नाही, एवढ्या लोकांचे आशीर्वाद असल्यानंतर. गायकर साहेब, हा माणूस जर मंत्री झाला ना तर 100% ज्या खात्याचं मंत्रीपद मिळणार ना त्या खात्यामध्ये वेगळ्या उंची खातं घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. कारण इतकं अभ्यासू नेतृत्व आहे, 100% अभ्यासू नेतृत्व आणि प्रत्येक गोष्टीच्या खोलात जाणारं नेतृत्व आहे, प्रत्येक गोष्टीचं खोलात जाणारं नेतृत्व आहे. राजकारणासाठी कधीही चुकीच्या गोष्टीला खतपाणी न घालणारं नेतृत्व आहे. म्हणजे तुम्हाला जे सादृश्य नेतृत्व आहे, तुमच्या बाबतीत जे बोलतो ना तेच लहामटे साहेबांच्या बाबतीत आहे. राजकारणात एक वेळेस आपण कधी कधी नाही ह्या माणसाला दुखवायचं नाही, त्या माणसाशी बोलायचं नाही, नको जाऊ द्या राजकारणात आपण, पण हा माणूस जे नाही पटत ते स्पष्टपणे एखाद्याला सांगितलं जातं, नाही हे चुकीचं आहे, मी तुला ह्या गोष्टीत मदत करणार नाही. त्याच्या इतकं स्पष्ट नेतृत्व, इतकं स्पष्टपणा, अभ्यासूपणा कधी राजकारणात त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. म्हणजे आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना दादांचे गुण आमच्या लहामटे साहेबांमध्ये मला पाहायला मिळतात, स्पष्टपणा. आणि प्रत्येकाला आम्ही सुद्धा बऱ्याच वेळा सांगत असतो, साहेब काही गोष्टी दुर्लक्ष करीत जा, मला सांगतात मला जे पटत नाही ना ती स्पष्टपणे मी सांगतो, मला एखाद्या राजकारणात फायदा नाही झाला तरी चालेल, पण मी चुकीची गोष्ट कधी या त्या ठिकाणी समाजामध्ये होऊन देणार नाही. हे स्पष्टपणा त्या ठिकाणी आमच्या साहेबांमध्ये, लहामटे साहेबांमध्ये मला पाहायला मिळतो. त्यामुळं त्यांच्या वाढदिवसाच्या सदिच्छा शुभेच्छा देत असताना आई तुळजाभवानीला, पंढरीच्या पांडुरंगाला, अगस्त्य ऋषींना प्रार्थना करतो की ह्या आमच्या सहकारी मित्राला, आमच्या या गुरुवर्यांना उदंड आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे, यांच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होऊ द्या, आमच्यातलं सुद्धा काही आयुष्य त्यांना मिळू दे, हीच मी प्रार्थना करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
2-3 वर्ष कोरोनामध्ये गेले, आता वाटलं काय कामं होणार आहेत, कशी कामं होणार आहेत, परंतु राजा हरिश्चंद्राच्या नगरीतील माणूस, एक सच्चा जनसेवक, एक कार्यसम्राट आमदार म्हणून ज्यांची ओळख आहे ते डॉक्टर किरण यमाजी लहामटे साहेब आहे. त्यांनी दिलेले सर्व शब्द या ठिकाणी पठार भागामध्ये पूर्ण केलेले आहे. मी आमच्या सर्व नवतरुणांच्या वतीने साहेबांना एकच मागणी मागतो की या संपूर्ण पठार भागाला एक RH दवाखाना मिळणं गरजेचं आहे. जे त्याच्यामध्ये सगळ्या आजारांवर निदान होईल. आमच्या सर्व महिला भगिनींना लांब तालुक्याला किंवा जिल्ह्याला जावं लागणार नाही. बोटा गावाचा दवाखाना त्यांनी आजच करावा असं वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांच्याकडे मागणं मागतो आणि संपूर्ण बोटा गावाच्या वतीनं सर्वांचं आभार मानून या ठिकाणी साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अशा पद्धतीचा शब्द पठारभागाच्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी साहेबांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माग आणि खरं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये नारी शक्तीचा सन्मान मोठा आहे, म्हणून आपण भारत मातेला माता म्हणतो. कुठल्या देशाला बाकीच्या ठिकाणी माता म्हणून ओळखत नाही. आता आमचे मित्र निलेशजी लंके, खरं तर सध्या तुमच्या हरभरे काढून झाले की नाही मला माहित नाही, झाले का निलेशजी? बहुतेक तुमच्या हरभरेच काढून झाले नाही, त्यामुळे निलेशजींनी मला हरभऱ्याच्या झाडावर चढवून दिलं. आम्ही मित्र आहे, जर हे मागच्या बाकड्यावर बसते तर पुढं मी बसतो, मग आपली गाठ कशी काय पडते. हा, तुम्ही सभागृहात फिरत राहता हे खरं आहे, पण येता माझ्या शेजारी, आपण शेजारी शेजारी असतो. तसाही मतदारसंघ आपण मेंढ भाऊ आहेत ना, आपलं शेजारी शेजारी आहोत. आज हा कार्यक्रम एवढा मोठ्या संख्येने आयोजित केला. निलेशजी, मध्ये तुम्ही मुंबईमध्ये तुमचा कामोठ्याचा कार्यक्रम पाहिला आणि तुमचीच प्रेरणा होती तिथे घेतलेली दिसते, त्यामुळे एवढा मोठा कार्यक्रम झाला. त्यामुळं आणि तुम्ही काय आमच्या घराला आग नका लावू, तुमचं आमच्या सारखं जे वहिनी काय करते ते आम्हाला माहित आहे. म्हणजे त्यांच्याकडे तीच तर सगळं वहिनी सांभाळते, हे भाऊ फिरते इकडं तिकडं महाराष्ट्रात सगळीकडे फिरतात. खरं तर निलेशजी शिक्षकाचा मुलगा, मी पण शिक्षकाचा मुलगा. 2019ला आम्हाला आपण सगळे मायबाप जनतेने निवडून दिलं. आदरणीय थोरात साहेब असतील, पवार साहेब असतील, अजितदादा असतील, सगळे नेतृत्व मागे उभे राहिले आणि एक डॉक्टर, एक जिल्हा परिषद सदस्य, त्याचा तुम्ही आमदार केला. थोड्या ठिकाणी 1,13,414 मतांनी तुम्ही मला निवडून दिलं. आयुष्यात तुमचे उपकार न फिटण्यासारखे. मग ह्या उपकाराची जाण ठेवून काम काय विधानसभेत नेतृत्व कशासाठी पाठवायचं असतं तर समाजाचा जो आवाज आहे, मतदारसंघाचा आवाज आहे, तो मतदारसंघाचा आवाज विधानसभेत उमटवला पाहिजे आणि तो आवाज उमटवायचं काम मी केलं. त्यातून भविष्याच्या काळामध्ये आज जवळजवळ 1800 ते 2000 कोटीचा निधी आपण तालुक्याला दिलाय, मतदारसंघाला दिलाय. निलेश मला का आपल्या अजितदादांनीच सांगितलं, तुम्ही दिला निधी का लगेच टाकू नका, आमच्या अडचणी तयार होतात. म्हणजे खरं खरं सांगत जाऊ नका निधीचं तरी निदान किती भेटले. अडचणी नेत्याच्या वाढतात, आपल्या नाही वाढत. कारण हे तीन कुटुंब एकत्र चालवायचे एवढं सोपं आहे का? एक कुटुंब नीट चालवत नाही तर राजाच्या तीन कुटुंबाचा गाडा चालवायचा आहे. आणि आज तुमच्या पठाराला किती निधी दिलाय, तुमच्या नाही आपल्या पठाराला किती निधी दिलाय तो सांगतो की जवळजवळ 183 कोटीचा निधी नुसता रस्त्यांसाठी या पठारासाठी दिलाय. जलजीवनच्या माध्यमातून आपण 350 कोटीच्या पुढे गेलोय. इकडं भविष्याच्या काळामध्ये उपजिल्हा रुग्णालय जसं अकोल्यात होते तसं ग्रामीण रुग्णालय हे आपल्या बोट्यामध्ये करायचं आहे.
आमदार लहामटे साहेबांचा.
तुमच्या माहितीसाठी आज ठक्कर बापाचा निधी भेटला, पठारासाठी जवळजवळ 4-4.5 कोटीचा निधी ठक्कर बापातून पण दिला. दारसोडला गेलेत का कुणी? हातवर करा बरं, दारसोड कुठे दाखवा, माहिती आहे का? अरे तुम्हालाच माहित नाही तर मागच्या आमदाराला माहित असणार आहे दारसोड. त्या दारसोडला आपण 2.5 कोटीचा निधी दिलाय, तो खास बाब म्हणून, आणि त्या रस्त्याचं काम होणार. तुम्ही पाहत असाल मुळाप्रवर आढळा पाण्याचं नियोजन केलं, नशिबाने पाऊसही पडला. या वर्षी जेव्हा पूर्ण होतील तर त्यावेळेला हा प्रश्न निकाली निघणार. तुम्ही खरं तर बऱ्याच वेळापासून इथं उपस्थित आहे, बऱ्याच ठिकाणच्या मागण्या आता तुम्हाला अजून तुमचं हळदी कुंकू व्हायचंय, त्यामुळे तुमच्या मागण्या काय आहेत माझ्यापर्यंत पोहोचल्या, मला तुमच्या मनातलं कळतंय. तुमच्या गावागावामध्ये नारी भवन पाहिजे, बरोबर ना? नारी भवन पाहिजे ना? तिकडे नाही म्हणत म्हणजे थोड्या मागण्या आहेत, मला वाटतं वरच्या भागात गेले तर जास्त मागण्या आहेत. गावाला रस्ते पाहिजे, शाळा पाहिजे, आरोग्य, रस्ते, लाईट, ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या गावाच्या दृष्टीने महत्वाचं आहे. ते पुरवण्याचं काम माझ्याकडनं होईल. तुमची जी लेकरं माझ्याबरोबर काम करतात, तुमची घरातली माणसं काम करतायत, त्यांना निर्व्यसनी बनवण्याचं काम माझ्याकडनं होईल. माझ्याबरोबर जे काम करते, ज्या कार्यकर्त्यांना आता इथं असतील, चुकून जर ढाब्यावर जात असतील, काही ते नवटाक फिवटाक मारत असतील तर सोडून द्यायचं. आपल्या बरोबर तसं राजकारण चालत जोरात म्हणा ना राव, कारण आपल्या महिला भगिनी काय दारू पित नाही, प्रश्न तुमचा आहे सगळ्यांना. त्यामुळं निर्व्यसनी राहा. हे शाळा म्हणजे भौतिक सुविधा उभे करणं हे माझ्या हातात आहे, परंतु कुटुंब घडवणं, आपल्या मुलांवर संस्कार करणं, आपल्या गावात संस्कार करणं हे तुमच्या हातात आहे. हे कार्य तुमच्याकडनं घडेल या अपेक्षा ठेवतो. निधीच्या बाबतीत कुठेही कमी पडणार नाही, तुमच्या कामाच्या बाबतीत कुठं कमी पडणार नाही. तुमच्या इथं जिथं बोट्याला तर भरपूर कामं दिले, तशी बाकीच्याही गावाला भरपूर कामं दिले, पण तुमच्याकडनं माझ्या अपेक्षा आहे, जर ह्या अकोले विधानसभा मतदारसंघ माझं कुटुंब आहे तर माझ्या कुटुंबातील माणसं ही निर्व्यसनी असली पाहिजे, त्यांना उत्तम आरोग्य भेटलं पाहिजे, त्यांना दीर्घायुष्य लाभलं पाहिजे, मुलाबाळांवरती संस्कार झाले पाहिजे, पोरांनी अभ्यास केला पाहिजे, नावलौकिक कमवला पाहिजे, आमच्या आईवडिलांना कधी खाली मान घालण्याची वेळ नाही आली पाहिजे. हे सगळ्या अपेक्षा तुमच्याकडनं ठेवून जातो.
तुम्ही ह्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करा. एक वेळेला मत नाही दिलं तरी चालेल, परंतु ह्या माझ्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करा. त्यासाठी तुमचा भाऊ लेक म्हणून, तुमचा एक भाऊ म्हणून, लेक म्हणून, तुमचा साथीदार म्हणून माझी ही तुमच्याकडे हक्कानं मागण्याची माझी खरं तर म्हणजे जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी माझी इच्छा तुम्ही पूर्ण कराल हे ह्या निमित्तानं सांगतो. माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही एवढे सगळेजण जमला. खरं तर चिडायचं मी बऱ्यापैकी सोडून दिलंय आता, आणि आता मी 50 वर्षाचा झालो, म्हणजे अर्ध शतक मी पूर्ण केलेलं आहे. याच्यानंतर अजून चिडायचं कमी करणार आहे. घरातही राग आला तर मी माझ्या बायकोच्या पाया पडायला सुरुवात केली. त्यामुळं आता एवढा सन्मान निलेशजी तुम्ही ठेवता का कधी? हो निलेशजी, राग आला मला का घरी मी माझ्या बायकोच्या पाया पडतो. तुम्ही असं करता का? नाही करत. आता गुरुला सांगितलं म्हणजे शिष्यानं करावं लागतं. आणि त्यामुळं जर कुणी तुमच्यातलंही कोणी जर असं थोडस मला चिडून दिलं तर तुमच्याही पाया पडेल, समजायचं हा पाया पडला का हा चिडलेला गडी आहे, त्यामुळे तेवढा तुम्ही भागून घ्यायचं. नाही तर मग त्याच्या पुढचं पाया पडून ऐकत नसेल तर मग शेवटी माझ्या स्वभाव मूळ स्वभावावर यावं लागतं. परत एकदा तुम्ही सगळ्या जणी जमल्यात, तुम्ही सर्वजण.
झाले, पण त्याचे डोळे जर मासाहेबांना सांगत होतो, मासाब झोपडीत राहतो म्हणून ताजमहालाची अपेक्षा करणार नाही, पण एक दिवस या झोपडीचा ताजमहालापेक्षाही सुंदर रयतेसाठी वाडा केल्याशिवाय राहणार नाही. सर्वसामान्य कुटुंबातून खऱ्या अर्थानं आपल्या खऱ्या अर्थानं आदरणीय किरण साहेबांचं या मातीमध्ये येणं झालं. पाहता पाहता मातीला मातीशी नाळ जोडली गेली. मातीने दिलेले संस्कार आणि मातीतून मिळालेला खऱ्या अर्थानं आशीर्वाद या दोन्हींच्या बळावरती सर्वसामान्य घरामध्ये, कारण आपल्या घरातलं खऱ्या अर्थानं फक्त 1 आणि 2 4 3 4 पर्यंत BHK पर्यंतचा हा प्रवास माझ्या कार्यकर्त्यांना झाला पाहिजे, माझी रयत घडली पाहिजे. म्हणून तर ज्या मातीला पाणी नव्हतं त्या पाण्यामध्ये मातीत पाणीच दिसत नव्हतं, तर पाणी येईल कसं? पण डोळ्यातले अश्रू त्या पाण्यात पडले. पण अश्रूसोबत बुद्धीचा प्रगल्भ विचार एवढा मोठा झाला की आज पठार भाग खऱ्या अर्थानं समृद्धीच्या दिशेने मार्गक्रम करतो. याचं सगळ्यात मोठा आशेचा किरण जर कोण असेल ते म्हणजे आदरणीय सन्माननीय लोकनेते किरणजी साहेब आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. अशी माणसं फार कमी असतात, अशी माणसं फार कमी जन्माला येतात. ती आपल्या खऱ्या अर्थानं कर्तृत्वाच्या बळावरती असामान्य कर्तृत्व करतात. खऱ्या अर्थानं जबाबदारी आपली आहे, आपण त्यांना आपल्या खऱ्या अर्थानं तळहाताच्या फोडाप्रमाणे जपावं. आणि तेच कार्य आता बोटा गावचे हे समस्त शिलेदार करत आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. कारण या जगामध्ये गोष्टी बदलत राहतात, वेळ प्रत्येकाची येते, पण वेळ येत असतानाही खऱ्या अर्थानं ते वेळ पाहण्यासाठी हातात घड्याळ असावं लागतं. म्हणून त्या घड्याळाचं प्रतिबिंब ज्यांच्या मनगटावर आहे आणि वेळेसोबत जे पठार भागाच्या विकासासाठी स्वार आहे ते आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे साहेब आहे. आणि त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा हा खऱ्या अर्थानं आपल्यासाठी आनंदाचा क्षण आहे. जाताना फक्त आता शेवटी तीनच वाक्य बोलून जाणार आहे. का अभिष्टचिंतन सोहळा म्हणजे वाढदिवस नव्हे, अभिष्टचिंतन सोहळा म्हणजे जन्मदिवस नव्हे, तर अभिष्टचिंतन सोहळ्याचा खरा अर्थ असा आहे, लक्षात घ्या, आपल्याकडे खऱ्या अर्थानं अभिष्टचिंतन सोहळ्याची तीन प्रारूप पाहायला मिळतात. पहिलं प्रारूप म्हणजे खऱ्या अर्थानं जन्मदिवस आहे, दुसरं प्रारूप म्हणजे वाढदिवस आहे, तिसरं प्रारूप म्हणजे खऱ्या अर्थानं अभिष्टचिंतन सोहळा आहे. याचा पहिला शब्द जन्मदिवस आहे. मी जन्माला आलो हा सोहळा करून जगाला सांगणं तो जन्मदिवस आहे. पण खऱ्या अर्थानं जन्माला येत असताना त्या जन्माला येण्याचं काहीतरी कारण आहे म्हणून समस्त जन ज्यांची वाट पाहतात आणि ते जन्माला आल्यानंतर त्याचा उत्सव सोहळा साजरा करतात, तो जन्म उत्सव सोहळा आहे. आणि खऱ्या अर्थानं जी माणसं सामान्य कुटुंबात जन्माला येतात, असामान्य कर्तृत्व करतात आणि असामान्य कर्तृत्वासाठी समाजासाठी आपला श्वास व्यतीत करतात, म्हणून तर खऱ्या अर्थानं समाजही त्यांना लक्षात ठेवून त्यांचा दरवर्षी सोहळा करतो, त्याला जयंती असं म्हणतात. दुसरा शब्द वाढदिवस आहे. प्रामुख्यानं शास्त्राधारे जर पाहिलं, वाढदिवस हा फक्त वयाच्या 7व्या वर्षापर्यंत होतो, कारण त्या काळामध्ये शरीर, बुद्धी, मन, संस्कार आणि संस्कृती, चरित्राचा खऱ्या अर्थानं वाढ होत असते. पण तो वाढदिवस होत असताना ज्ञान, संस्कार, संस्कृतीचा खऱ्या अर्थानं वाढ आमच्या अंतःकरणात झाली आणि ती आम्ही कर्तृत्वाच्या बळावर पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवली, तर खऱ्या अर्थानं तो आमच्या जीवनामध्ये तो वाढदिवस प्रकर्षानं पुढे येतो. आणि ते कर्तृत्व जेव्हा आपण पुढच्या पिढ्यांसाठी अर्पण करतो तेव्हा आपल्या इष्ट नेत्याला दृष्ट कोणत्याही शक्तीची अनिष्ट नजर लागू नये म्हणून या सोहळ्याच्या सदचिंतनाच्या निमित्तातून जो सोहळा होतो तो सोहळा म्हणजे अभिष्टचिंतन सोहळा आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. म्हणून खऱ्या अर्थानं बोटा ग्रामस्थ आणि बोटाची माती म्हणजे पठार भागाची माती, आणि पठार भाग म्हटलं की उन्हामध्ये तळपणारी, थंडीमध्ये गारठणारी आणि पावसामध्ये कोसळणारी माती. आणि या मातीचा आवाज मात्र खऱ्या अर्थानं मला आज तुमच्या सगळ्यांच्या रूपानं पाहून जायचा आहे. आदरणीय साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार करून टाळ्या त्यांच्यासाठी या ठिकाणी व्हाव्यात ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं एकदा मला बोटा ग्रामस्थांचा या शिवजयंतीच्या निमित्तानं आवाज पाहून जायचा आहे. क्षत्रिय कुलवत सिंह सदादेश्वर योगीराज नमते बादशाह छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर संभाजी महाराज के जय. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय शिवराय.